नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची नियुक्ती, नियुक्तीच्या सुधारित अटी आणि शर्ती जाहीर. तर याबाबत शासनाकडून निर्गमित झाले नवीन परिपत्रक. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदांच्या नियुक्तीसाठी आता सुधारित अटी आणि शर्तीमध्ये काही सुधारणा करण्यात आलेल्या आहे आणि या सुधारणेबाबत राज्य शासनाचा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या निर्णयानुसार आता नमूद करण्यात आले आहे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे गुणांकन करून सरळ सेवेने नियुक्ती करण्यासाठी 2023 रोजीच्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. या सुधारित निर्णयानुसार आता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदांच्या रिक्तपदी तत्काळ भरती करण्याबाबत कार्यवाही करण्याचे निर्देशही देण्यात आलेले आहे. नवीन शासन निर्णयानुसार मात्र किमान पात्रता ही 12वी उत्तीर्ण ठेवण्यात आलेली असून शैक्षणिक पात्रतेनुसार आता गुणदान प्रक्रिया करण्यात येणार आहे. यामध्ये 12वी उत्तीर्णपासून ते पदव्युत्तर पदवी, D.Ed., B.Ed. तसेच MSCIT करिता गुणदान प्रक्रिया नमूद करण्यात आलेली आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदासाठी शैक्षणिक अर्हतेनुसार गुणदान कसे होणार, चला तर जाणून घेऊया.